नमस्कार, मी ashish pol आणि मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मला काही माहिती द्यायची आहे की जेणेकरून तुम्हाला तुमच्या गाडी घेण्याच्या अनुभवामध्ये किंवा गाडी घेण्याच्या प्रोसेसमध्ये फार फायदा होईल. आत्ता दोन ओळखीच्या लोकांनी माझ्या गाड्या बुक केलेल्या आहेत. एकाने टाटा बुक केली आणि एकाने Skoda book केली. तर ज्यावेळेला टाटा त्यांनी घेतली त्यावेळेला ती त्याचे काय प्रॉब्लेम झाले आणि त्या गाड्यांची क्वालिटी आणि रिलायबिलिटीबद्दल मला शंका आहे. क्वालिटी कंट्रोल एवढं चांगलं नाही आहे. पण हेच Skoda आणि Volkswagenमध्ये प्रचंड उत्तम दर्जाच्या त्या गाड्या बनवतात. या गाड्या ज्याला डिझाईन करत असतील त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये विचार असाच असेल की बाबा या गाड्या लोकांना आवडल्या पाहिजेत, त्यांना त्यांचं पुढची 15 वर्ष ही गाडी त्यांच्याशी त्यांचे ऋणानुबंध गाडीबरोबर झाले पाहिजेत आणि अक्षरशः तसं होतं. तुम्ही एकदा त्यांची गाडी घेतली की तुम्ही त्या गाडीच्या प्रेमात पडता. मी या लोकांना या गाड्या विकताना 2 वर्षात 3 वर्षात गाड्या विकताना अजिबात बघितलेलं नाही आहे. बाकीच्या ऑलमोस्ट सगळ्या ब्रँडच्या गाड्या तुम्हाला मार्केटमध्ये लगेच मिळतील. कारण हेच आहे की या गाड्या खूप रिलायबल आहेत. तुम्ही या गाडीशी तुमची एकदा नाळ जुळली गेली की तुम्ही या गाडीबरोबर ही गाडी तुमच्याबरोबर अनेक वर्ष राहू शकते. आणि म्हणजे फीचर्स आणि ह्या सगळ्या गोष्टी बाकीच्या गाड्यांमध्ये भरपूर मिळतील, पण शेवटी नव्याचे 9 दिवस झाल्यानंतर त्या फीचर्सचा काही उपयोग होत नाही. अक्षरशः ठराविक फीचर्स आहेत ती आपण रोज वापरतो, ती त्या गाडीमध्ये ऑलमोस्ट आहेतच. आणि तुम्ही रिलायबिलिटी आणि सेफ्टी त्या गाडीमध्ये प्रचंड आहे. चाइल्डला 5 स्टार आहे आणि ॲडल्टलासुद्धा 5 स्टार आहे. प्रौढ आणि लहान मुलांना 5 स्टार रेटिंग आहे. ग्लोबल एनकॅप म्हणजे इंटरनॅशनल क्वालिटीचं सेफ्टी रेटिंग आहे. तर तुम्ही तुमची गाडी निवडताना या ब्रँडचा नक्की विचार करा. मी कुठलीही ॲडव्हर्टाईज वगैरे असं करत नाही आहे, पण मला प्रत्यक्षात आवडणारे हे दोन ब्रँड अतिशय उत्तम दर्जाच्या गाड्या बनवतात. यांच्या टॉप एंडच्या पण गाड्या भरपूर आहेत. हेच लॅम्बॉर्गिनी, ऑडी अशा मोठ्या मोठ्या ब्रँड्स Volkswagenच बनवतो, Volkswagenच्याच कंपन्या आहेत. तर तुम्हाला जर का गाडी घ्यायची असेल, आता Skoda Kylaq तर 9.5 लाखात त्यांचं बेसिक व्हर्जन आहे, ते 16 लाखापर्यंत त्यांचं टॉप एंड मॉडेल जातं. पण खूप छान गाडी आहे. तुम्हाला दोघंजणं आणि एक लहान मुलगा किंवा दोन लहान मुलं असतील तर ह्या गाडीचा नक्की विचार करा. ऑटोमॅटिक व्हर्जन तर अतिशय उत्तम आहे. त्याला जो गिअरबॉक्स आहे तो अतिशय उत्तम आहे. AMT नाही आहे. तो टॉर्क कन्व्हर्टर असल्यामुळे तो जो तुम्हाला धक्का बसतो किंवा लॅग असतो तो लागत नाही. तुम्ही Skoda आणि या Volkswagenच्या गाड्या जरूर बघा गाडी घेत असाल तर. धन्यवाद.